shimlamirchi म्हटलं की नाक मुरडणारे आलेच, तर सहसा shimlamirchiची bhaji कुणालाच नाही आवडत. तर आज मी तुम्हाला सोप्या पद्धतीने आणि सगळ्यांना आवडेल अशी चाटून पुसून खातील अशी bhaji ही shimlamirchiची बनवून दाखवणार आहे. तर इथे shimlamirchi घेतलेल्या आहेत पाव किलो, त्याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मोठी मोठी अशा प्रकारे कापून घेतलेली आहे. त्याच्यानंतर गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकलेला आहे आणि आपल्याला त्या तेलामध्ये पूर्ण shimlamirchi टाकायची आहे. तर shimlamirchi आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायची आहे. तर पाहू शकताय मी छान भाजून घेतेय. तर आपल्याला सतत हलवत shimlamirchiवर छान असे डाग आले पाहिजेत, पाहू शकताय. तर अशा प्रकारे डाग आले पाहिजेत. तर इथे आता shimlamirchi एका प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे. छान भाजली गेलेली आहे, ह्याच्यापेक्षा जास्त नको. आणि आपल्याला bhaji टाकल्यानंतर पण छान शिजली गेली पाहिजे, ह्याच्यामध्ये आतपर्यंत छान भाजीचा मसाला गेला पाहिजे, म्हणून आपल्याला एवढीच भाजायची आहे, जास्त भाजू नका. तर पूर्ण shimlamirchi मी आता काढून घेतेय. तर shimlamirchi पूर्ण काढून घेतलेली आहे. आता त्याच कढईत आपल्याला अजून 1 चमचा मोठा तेल टाकायचा आहे. आता तेल गरम होऊ द्यायचं आहे. त्याच्यानंतर 1 चमचा जिरं टाकून घ्यायचे आहेत. जिऱ्याला छान तडतडू द्या. त्याच्यानंतर आपल्याला बारीक मी इथे 2 कांदे अशा प्रकारे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते टाकायचं आहे. तर इथे मी आता ते कांदा टाकून घेते आणि कांद्याला आपल्याला कलर चेंज होईपर्यंत छान परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. 2 ते 3 मिनटं छान कांद्याला परतून घेऊयात. आता पाहू शकताय कांद्याचा थोडा थोडा कलर चेंज होतोय. तर सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे सगळीकडून कलर छान असा चेंज होईल. तर पाहू शकताय कांदा छान नरम पडलेला आहे, मऊ पडलेला आहे आणि कलर पण कांद्याचा चेंज झालेला आहे. छान कांदा कडला गेलेला आहे. आता इथे छोटे छोटे 2 टोमॅटो मी बारीक चिरून घेतले होते, ते 2 टोमॅटो पण आपल्याला टाकून घ्यायचे कढईमध्ये. आता आपल्याला टोमॅटो पण छान मिक्स करून घ्यायचा आहे आणि टोमॅटो पण छान तेलामध्ये कडवून घ्यायचा आहे. टोमॅटोला जास्त वेळ लागणार नाही. आपल्याला काय करायचं आहे, टोमॅटो थोडासा अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे आणि आपल्याला झाकण ठेवायचं आहे. 2 ते 3 मिनटं गॅस स्लो करा आणि झाकण ठेवा, म्हणजे टोमॅटो नरम पडेल. तर पाहू शकताय टोमॅटो छान मऊ पडलेला आहे. आपल्याला अशा प्रकारे प्रेस करायचा आहे, म्हणजे टोमॅटो पूर्ण मिक्स होईल.
अशा प्रकारे 2 मिनटं मिक्स करत राहा. एक मसाला छान असा तयार होतो. 2 मिनटं छान याला मिक्स करून मी छान याचा मसाला करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला लाल तिखट 1 चमचा, अर्धा चमचा अथर्व मसाला, अर्धा चमचा धनाजिरा पावडर टाकायचा आहे. पूर्ण मसाले आता मिक्स करून घ्यायचे आहेत आणि अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. तर मसालेही छान मिक्स करून घेऊयात. पाहू शकताय मसाले छान मिक्स झालेले आहेत. आता आपल्याला अजून 2 मिनटं झाकण ठेवायचं आहे, म्हणजे मसाल्याला छान तेल सुटेल. तर 2 मिनटं झाकण ठेवलं होतं, 2 मिनटानंतर आता काढूयात. तर पाहू शकताय मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाल्याला छान परतवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे मी मोठा 1 चमचा दही टाकते आहे. दही फ्रीजमधलं असेल तर बाहेर काढून रूम टेम्परेचरवर करून घ्या, थंडगार टाकू नका. तर आता दही टाकून आपल्याला अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. दही पूर्ण मिक्स करायचं आहे इथे. दही टाकल्याने ह्याची पूर्ण टेस्ट बदलते आणि एकदम चविष्ट अशी लागते. पाहू शकता आता दही छान मिक्स करून घेतलेलं आहे. दही टाकल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे, नाहीतर मग दही फुटर फुटर फुटल्यासारखं होतं. आता दही पण छान मिक्स केलेलं आहे मी. आता इथे अगदी थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे, जास्त नका टाकू, अर्धा कप पाणी चालेल किंवा अर्धी वाटी. आता पूर्ण पाणी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे पूर्ण मसाले आता मिक्स झालेले आहेत. आता आपल्याला अजून झाकण ठेवायचं आहे आणि 2 ते 3 मिनटं छान ह्याला अजून तेल सुटेपर्यंत झाकून ठेवायचं आहे. तर 2 ते 3 मिनटं झाकून ठेवलं आहे, तर पाहू शकताय मस्त तेल सुटलेलं आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला टाकायचं आहे shimla. तर पाहू शकताय shimla छान भाजून ठेवला होता आपण, तो shimla आपल्याला ह्याच्यामध्ये आता टाकायचा आहे. पूर्ण shimla अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे. आता पूर्ण मसाल्याची कोटिंग शिमलाला आली पाहिजे. छान मिक्स करून घेतलेला आहे मी. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आपल्याला.
आणि मस्त अशी कोथिंबीर टाकायची आहे आणि मिक्स करून घ्यायचे. पाहू शकताय भाजीचा कलर किती छान आलेला आहे. तर shimla आपण अगोदर भाजून घेतले होते तेलामध्ये, म्हणून जास्त वेळ नाही लागणार bhaji शिजायला. 3 ते 4 मिनटं स्लो गॅसवर झाकून ठेवूयात. 3 ते 4 मिनटं झालेत तर पाहू शकताय bhaji किती मस्त झाली आहे. तेलही सुटलेलं आहे आणि कलरही खूप मस्त आलेला आहे. छान अशी शिजल्या गेलेली आहे bhaji. आता आपण इथे गॅस बंद करून ठेवूयात. तुम्ही एका प्लेटमध्ये याला सर्व करू शकता आणि गरम गरम भाजीसोबत भाकरी, चपाती किंवा पराठासोबत तुम्ही सर्व करू शकता. ही टिफिनलाही तुम्ही bhaji नेऊ शकता किंवा मुलांच्या टिफिनला देऊ शकता. चवीला अप्रतिम लागते, नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.